अर्जुनवाड येथील रत्नसागर पाणीपुरवठा संस्थेची निवडणूक बिनविरोध. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील रत्नसागर सहकारी पाणीपुरवठा संस्थेची पंचवार्षिक निवडणूक आज पार पडली. निवडणूक कामकाज सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेचे अध्यासी अधिकारी व्ही जी खोत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
संस्थेच्या बिनविरोध निवडीमध्ये सर्वसाधारण गटातून संजय चौगुले, शरद चौगुले, सुरेश चौगुले, राजेंद्र दुधगावे, बाळासो बेनाडे, प्रकाश चौगुले, सुहास चौगुले, सुदर्शन चौगुले यांची बिनविरोध निवड झाली. इतर मागास प्रवर्गमधून आनंदा परीट यांची निवड झाली. भटक्या विमुक्त जातीमधून आप्पासो डोंगरे तसेच महिला राखीव गटातून पूनम चौगुले व शोभाताई चौगुले यांची एकमताने निवड झाली. शेवटी आभार प्रकाश चौगुले यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेकन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.